अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुझ्या समोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. बाळा, तू स्वतःला खूप भाग्यशाली समज की हा संदेश ऐकल्यानंतर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठे चमत्कार होणार आहेत. तुझे आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. हो बाळा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या सर्व आर्थिक चिंता मिटणार आहेत. बाळा, हा महिना संपायच्या अगोदर तुझा आयुष्य सुखदायी, आनंददायी आणि आशादायी होणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही तुझ्या संकल्पना आहेत, तुझी स्वप्ने आहेत, ज्या काही तुझ्या मनातील, तुझ्या कुटुंबातील इच्छा आहेत, त्या सर्व आता पूर्णत्वास जाणार आहेत. आता तुला या सर्वांमध्ये असे काही यश प्राप्त होणार आहे ज्याची कल्पना तू याआधी कधीही केली नसशील. हो बाळा, आता हे सर्व सुख तुझ्या दारी येणार आहे. बाळा, आता ती मोठी आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यामध्ये लवकरच येत आहे. तुझे आयुष्य उच्च स्तरावर जाणार आहे. तुझ्या मनातील सर्व इच्छा आता पूर्णत्वास जाणार आहेत. हो बाळा, आता तुला सर्व कार्यामध्ये खूप मोठे यश प्राप्त होणार आहे. बाळा, आता तुझ्या शत्रूंचा तुला विचार करण्याची गरज नाही. आता निश्चिंत राहा. आता तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही तू हातामध्ये कार्य घेतले आहेस ते सर्व शांत मनाने, सकारात्मक विचाराने पूर्णत्वास घेऊन जा. हो बाळा, कारण ह्याच कार्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल होणार आहेत. तुझे आयुष्य आता एक वेगळे वळण घेणार आहे. तुझ्या कुटुंबामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी येत आहे. बाळा, आजपर्यंत ज्या काही दुःखाने, ज्या काही संकटाने तू घेरून गेला होतास, आता यातून बाहेर पडल्यानंतर तुला खऱ्या सुखाची किंमत कळणार आहे. कारण बाळा, तुझे प्रारब्ध आता पूर्ण झाले आहे. या प्रारब्धातून आता तू बाहेर पडल्यानंतर आता सर्व सुखाची प्राप्ती तुला होणार आहे. खूप मोठ्या आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यामध्ये येणार आहे. तुझ्या कुटुंबामध्ये एक मंगलदायी घटना आता घडणार आहे. बाळा, फक्त संयम ठेव.
धीर धर, योग्य वेळेची वाट पहा, कारण योग्य वेळ आल्यानंतरच सर्व तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य सर्व होणार आहे. फक्त धीर धर आणि या सर्वांसाठी तयार राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी पूर्णपणे तयार आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा तुला अनुभव आला असेल की जेव्हापासून तुझ्या मनातील नकारात्मक विचार तू सोडून देऊन सकारात्मक विचारांची कास धरून जे काही तू कार्य करत आला आहेस त्यामध्ये तुला कितीतरी मोठे यश मिळाले आहे. हो बाळा, म्हणूनच मी नेहमी तेच सांगत असतो की तुमच्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार आणा, नेहमी चांगले विचार आणा, सर्वांचे चांगले हो हीच मनामध्ये जेव्हा तुम्ही इच्छा व्यक्त करता त्याच दिवसांपासून, त्याच क्षणापासून तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगल्या गोष्टी घडायला लागतात. खूप काही तुमच्या आयुष्यामध्ये बदल होतात. कारण बाळा, तुम्ही दुसऱ्यांसाठी प्रार्थना केलेली असते, पण हीच प्रार्थना सर्वप्रथम तुमच्या आयुष्यामध्ये फळाला येते. याचा अनुभव घेऊन तर पहा. कधीही दुसऱ्यांबद्दल मनामध्ये द्वेष, राग, मत्सर ठेवू नका. कारण बाळा, जेव्हा जेव्हा आपण दुसऱ्यांबद्दल राग व्यक्त करतो, दुसऱ्यांबद्दल जेव्हा काही आपल्या मनामध्ये तिरस्कार असतो तेव्हा त्याचेच नुकसान फक्त आपल्यालाच होते. म्हणूनच मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेवा, थोरा मोठ्यांचा नेहमीच आदर राखा. बाळा, आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा खूप काही चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतात तेव्हा समजून जा की आता आपल्या हातून खूप मोठे कार्य घडणार आहे, खूप मोठे पुण्याचे काम आपल्या हातून होणार आहे. हो बाळा, कारण जेव्हा तुमचे प्रारब्ध तुम्हाला सोडून निघून जाते आणि त्याच दिवसांपासून तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या घटना घडायला सुरुवात होतात. फक्त बाळा, गरज असते तुम्हाला तुमचे कर्म चांगले करण्याची, गरज असते तुम्हाला सकारात्मक विचार करून योग्य त्या कार्याला जोड देण्याची, गरज असते तुमचा आत्मविश्वास भक्कम ठेवून सर्व कार्यामध्ये स्वतःला झोकून देण्याची गरज असते या स्वामी माऊलीचा विश्वास कधीही ढळू न देण्याची. बाळा, हे सर्व तू करणार आहेस, कारण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. बाळा, आता निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणार आहे, प्रेमाचा वर्षाव करणार आहे. तेव्हा बाळा, तुला कोणालाही कधीही घाबरण्याचे काय कारण?
कारण आता तुझ्या आयुष्यामध्ये असे दिव्य चमत्कार घडणार आहेत, अशा दिव्य गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहेत ज्याची तू कल्पना देखील केली नसेल. ते द्वार तुझ्या आयुष्यामध्ये आता उघडले जाणार आहे ज्याची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस. हो बाळा, या संदेशातून तुला खूप काही शुभ संकेत असे मिळणार आहेत की हा मार्गशीर्ष महिना तुझ्यासाठी खूप आनंदाचा, सुखाचा, वैभवाचा जाणार आहे. हो बाळा, विश्वास आहे ना? स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई मला पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता त्या दुःखाच्या दिवसांची, आता त्या चिंतेत जे काही दिवस तू घालवलेस त्या दिवसांचा अजिबात विचार करायचा नाही. कारण जेव्हा तुम्ही भूतकाळामध्ये जगत असता तेव्हा तुम्ही स्वतःचे खूप मोठे नुकसान करून घेता. म्हणून नेहमीच वर्तमान काळामध्ये जगायला शिका. मग त्या वर्तमान काळामध्ये परिस्थिती कितीही बिकट असो, तुमच्या मनाविरुद्ध असो, फक्त त्यामध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करा, आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. कारण बाळा, जेव्हा तुम्ही स्वतःला त्रास करून घेता तेव्हा काहीही साध्य होत नाही. पण प्रत्येक गोष्टीवर जर शांत राहून, मन शांत ठेवून त्याच कृतीवर शांतपणाने विचार केल्यानंतर योग्य तो मार्ग सापडला जातो. म्हणूनच नेहमी कधीही कुठल्याही गोष्टीमध्ये अतिघाई करू नका. शांत मनाने प्रत्येक कृतीवरती विचार करा, प्रत्येक निर्णय शांत मनाने घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.